शहर गुन्हे शाखेने घरफोडीचे पाच गुन्हे उघडकीस आणून अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
दोन लाख चौसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत शहर गुन्हे शाखेनं घरफोडी चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील दोनशे छप्पन्न गाळा रविवार पेठ सोलापूर येथील रहिवासी संतोष अंबादास येरला आणि त्यांचं कुटुंबीय दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी देवदर्शनार्थ पंढरपूरला गेले असता अज्ञात चोरट्यानं त्यांच्या घरात चोरी करून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेल्यानं याबाबतची फिर्याद जेल रोड पोलीस ठाणे सोलापूर शहर इथं करण्यात आली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखेकडून देखील करण्यात येत असताना दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की घरफोडी आणि चोरी ही संतोष येरला यांचा नातेवाईक शिवा अलवाल राहणार गोदुताई विडी घरकुल सोलापूर यानं केली आहे. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकानं शिवा सत्यनारायण अलवाल वय वर्ष एकोणतीस, व्यवसाय पेंटर, राहणार पंधरा त्र्याहत्तर पद्मशाली चौक दाजीपेठ सोलापूर, सध्या राहणार शिवसेना नगर नवी विडी घरकुल हनुमान मंदिराच्या जवळ कुंभारी याला ताब्यात घेतलं. त्यानंतर शिवा अलवाल याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता तो कर्जबाजारी आणि व्यसनी झाल्यामुळे संतोष येरला यांच्या घरी त्यानं चोरी केली असल्याचं निष्पन्न झालं. शिवा अलवाल यानं सोलापूर शहरात आणखीन चार घरफोडी चोरी केल्याचं कबूल केलं आणि या गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम आणि इतर मुद्देमाल त्याच्याकडून जप्त करण्यात आला आहे. शिवा अलवाल याच्याकडून जेल रोड, सलगरवस्ती, सदर बाजारचे दोन गुन्हे आणि फौजदार चावडीचा एक गुन्हा असे पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. दरम्यान शहर गुन्हे शाखेनं पाच घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणून पस्तीस ग्रॅम सोन्याचे दागिने, चारशे पंधरा ग्रॅम चांदीचे दागिने आणि रोख रक्कम सुमारे एक लाख रुपये तसंच एक गॅस टाकी आणि एक पितळी हंडा असा एकूण दोन लाख चौसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, योगेश सावंत, सतीश काटे यांनी केली आहे.